मस्त थंडी पडली आणि थंडीमुळे काजूला मोहर आलेला तुम्ही पाहू शकताय. बघा, हा बघा छोटासा काजू आलेला एक. पण ह्या काकांनी आता आम्हाला सांगितलं आहे की त्या भात शेतीला मदत करणार, पुढच्या वर्षी भात शेती करणार आम्ही.
हो हो, देणार देणार, हा मी मदत करणार. हा.
हां, तर मित्रांनो हे बघा, ही आहे हळद. हे आपण काढलेले करांदे, त्याच्या व्यतिरिक्त कणगी. कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. आज आपण आलो आहोत आपल्या कसवण येथील बागेमध्ये. मस्त थंडी पडली आणि थंडीमुळे काजूला मोहर आलेला तुम्ही पाहू शकताय. बघा, खूप छान मोहर आलाय, भरपूर मोहर आलाय सगळ्या काजूना. इतर काज अगदी म्हणाल तर आमच्या बघा दारात आहे, घरात घरातच शिरली आहे जवळजवळ. हे बघा, हे आम्ही घरी बनवलेली रोप आहेत सगळी ही. हा फुलांचा वेल बघा, अगदी सुवासिक सुंदर फुलं आहेत. जाईची फुलं आहेत, जाईचा वेल आहे हा. गाडीतल्या गणपती बाप्पासाठी थोडी फुलं काढूया आपण. आणि हे बघा, हे पारिजातकाचं झाड, आता ह्याला फुलं यायला लागलेली आहेत. हे बघा, छान थोड्या दिवसानंतर मस्तपैकी पूर्ण पारिजातकाचा सडा पडलेला आपण इकडे पाहू शकू. हे बघा, परत इकडे हा इकडे अनंत लावलेला आहे. बाबा आमचे काही ना काही करतच असतात एनी टाईम. स्वस्थ बसणारे बाबा नाहीत आमचे. स्वस्थ स्वस्थ नाही, स्वस्थ. हे बघा, इकडे ही हा इकडे आपण हे लावलेलं आहे लिंबाचं झाड आणि ही वांग्यांची झाडं आता आपण वांगी काढलेली आहेत. आणि हे इकडे मसाल्याचं बघा, हे तेजपत्ता म्हणतो ना आपण, त्याचं झाड. हे दालचिनीचं झाड लावलेलं आहे आपण मसाल्याचं.
हे बघा, ह्या रस्त्याला लागून असलेल्या काजी आहेत. इकडे तुम्ही मोहर आलेला बघू शकता आणि एक छोटीशी काजू पण आलेला आहे इकडे. हा बघा, हा बघा छोटासा काजू आलेला आहे एक, आणि त्याला मस्तपैकी ड्यू ड्रॉप म्हणाल तर दवबिंदू त्याच्यावर अक्षरशः ओथंबून बाहेर पडणार आहे आता. आपल्या दारातली तुळस आहे आणि ह्या इकडे आपण बघू शकतो ह्या चुली केल्या आहेत आपण. हे बघा, या चुली केल्या आहेत दोन मस्तपैकी, चहा किंवा छोटं मोठं काय बनवायचं असेल तर. आणि ह्या इकडे पाहू शकता शेण्या बाबांनी तापून ठेवलेल्या आहेत, ते चुलीत पेटवायला मदत होते म्हणून. हे बघा इकडे पण हा काजू मोहरलेला पाहू शकतो आपण. आणि ही वांगी आपण काढून ठेवली ते आता घेऊन जाऊया. चला, आता इकडे आम्ही जे कणग्या वगैरे लावले ना, तर आता तात्यांनी आमच्या हे काढून दिलेत मस्तपैकी कणग्या आहे बघा.
तुझा फुटतच नाही.
हे आता आम्ही कणग्या लावलेल्या पावसात आलेलो त्यावेळी, आता ते खणून काढत आहेत कणग्या. ह्या एवढ्या कणग्या आपल्याला मिळालेल्या आहेत. या बघा,
हळद करला
हे काय आहे? हे करंदे, करंद्याचा.
Karanda karanda त्यावेळी रुजतं ते परत.
अच्छा, हे करंद्याचं आहे होय ना? अरे वा मस्त. हे बघा, हे करंद्याचं मूळ आहे. हे बघा, हा असं करंदा आहे आणि ह्या कणग्या आहेत, घरच्या कणग्या आणि घरचे करंदे. वा मस्त.
मग काय आलं म्हणजे हे भर घालायला मिळाली नाही, भर घातली असती ना
हे बघा अशा पद्धतीने.
तर चांगलं झालं.
हे बघा, हे आता खणून काढतोय आपण.
हे हळद
ही बघा, ही हळद आहे, हळद आपण लावलेली. हे बघा, ही आपल्या घरची ताजी हळद, कच्ची.
एकदा हळद विकली.
ही बघा, ही हळद आपण पाहू शकतो. बघा, अशी ही मोळ्यांमध्ये असते.
बघूयात आता. हे बघा तर मित्रांनो, हे बघा, ही आहे हळद. आता आता ही खणून आपण काढलेली हळद आहे, ही बघा.
हळद यंदा बरी गेली.
आणि हे बघा, हे आपण काढलेले करांदे, त्याच्या व्यतिरिक्त कणगी दिसते.
त्याची तरी निगा होईल.
ही अशी मजा असते गावाला. आता आपण इकडे हळद काढली आहे. आता याची पुढची प्रोसेस काय होता त्या?
हे आता बारके काढायचे, हे कांदे आपल्याला लावायला ठेवायचे.
हां,
हे हे बघा, हा
अच्छा, कांदा कुठला दाखवा जरा. हा कांदा, अच्छा, हा परत लावणार तर परत हळद येणार.
हा तुला
ओके. आणि मग हे आता ही आपण हळद काढली ती काय करायची?
ही बारीक करायची, उकडा बारीक करून सुकवा सुकवायची आधी.
बारीक करायची, बारीक करून सुकवायची आणि मग हां धुवून, बरोबर.
हा धुवून. हा हा आणि मग ती उकडायची गरज नाही.
हां
आणि मग ती ह्या का बारीक जर सुकाने एकदम खळखळीत झाली का ते तिचं पावडर बनवून घ्यायची.
हां, ओके. मग काय काय जण उकळतात ना पण.
उकडून नाही होत तेवढे, तिचं नीस सगळं निघून जात.
ओके, म्हणजे आता बघा, ही पहिला काढल्यानंतर बारीक तुकडे करून पहिला धुवून घ्यायची पहिला.
नाही, आता ही ना हे अलग अलग करायची, कांदे अलग बाजूक काढायची, ही बाजूक काढायची आणि ही साफ करून कापायची बारीक अगदी, आणि ती धुयाची आणि मग सुकत घालायची.
हां हां, ही अलग अलग करायची. हां हां, अगदी. हां हां, ओके, अच्छा, ठीक आहे.
हां
आणि मग नंतर मग सुकवून चांगली झाली का मग पावडर करून घ्यायची हळद.
हा का मग हां त्याला आठ दहा दिवस लागतात सुकवायला.
ओके, म्हणजे आठ दहा ऊनं द्यायची आहेत त्याला.
हां खळखळीत उभं आहे ना
होय होय.
मोठ्या प्रमाणात जर करायचं असेल हळद तर ती काढल्यानंतर मग ती एक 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 ड्रमामध्ये टाकायची.
हां हां,
ड्रम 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 हा ड्रम असं हे होतो, रोल होतो, रोल.
मशीन असते का ती? हां, ओके.
आणि नंतर मग त्याचं कवर निघून जातं. आणि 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 हे म्हणजे खरी जी ही हळद असते ती आपल्याला मिळते.
अच्छा, म्हणजे हां, अच्छा, म्हणजे थोडक्यात पॉलिशिंगचं काम होतं, पॉलिशिंगचं.
मग ती दळायला द्यायची, पॉलिशिंग.
हां
मग ती दळायला
ते कुठे मोठ्या धंदेवाल्याला, आपल्याला नाही.
हां, मोठ्या धंदेवाल्याने जर आपल्याला आपल्याला थोडक्यात करायचं असेल तर काय करायचं, ते गोंत्यात घालून ना,
हा गोत्यात घालायची आणि मळायची, मळायची पायाने पायाने.
गोंत्यात घालून मळायची, पायाने पायाने मळायची.
आणि त्या बुचकाट निघाला का झाली बाया.
हां हां, म्हणजे थोडक्यात अशी पण पॉलिश करू शकतो घरच्या घरी.
हां मशीनचा काय आता का मोठे धंदेवाले आहेत ना त्यांना हळद आणली त्याच्यापेक्षा तुमका
हां, त्यांच्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे.
नाही आता, नाही आता हे
फायदा आहे यंदा.
ही बघा, हे बघा, ही हळद बघा, अजून भरपूर काढायची आहे.
सहकार होणार.
आत्ताशीच काढली, जवळजवळ नाही म्हटलं तरी एक दोन गमेली हळद मिळालेली आहे, है ना? दोन गमेली तर आहेच ही.
काही जास्त मेहनत केलेली नाही आहे, <laughs> आहे की नाही?
हम्म.
यांना काय नाही.
अगदी हळदीचं पीक म्हणाल तर भरघोस पीक येतं आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणाल तर हे एक पीक असं आहे की ह्याच्याकडे काही तुम्हाला वॉचमॅनगिरी करायची गरज नाही.
हम्म.
हे कोण कुठलं जनावर खात नाही, कोण चोरायला म्हणाल तर खणून चोरायला येणार नाही. आणि खणून आधी खणून उपयोग पण नाही, कारण तिचं एक ठराविक पिरियड आठ महिन्याचं पीक आहे नाही, आठ महिने झाल्याशिवाय तुम्हाला ह्याच्यातनं काही मिळणार नाही. पण मिळणार तरी चांगलं भरपूर पीक मिळते. हे बघा, चांगल्या प्रतीची हळद आहे हे बघा.
आता एका कांद्याला हे किती निघालं ते बघा ना.
हो ना. आणि हा बघा, हा कंद आहे त्याचा, हा परत आता आपल्याला रुजू शकतो. ॲक्च्युली आमची भात शेती नाही, पण ह्या काकांनी आता आम्हाला सांगितलं आहे की त्या भात शेतीला मदत करणार, पुढच्या वर्षी भात शेती करणार आम्ही.
हो हो, देणार देणार, हा मी मदत करणार. हा, सर्व सर्व लावायचे.
हां, आणि कसं आहे, हां बस.
हा,
आणि माझं म्हणणंच तसं आहे की ज्यांच्याकडे जमीन नाही ना, त्यांनी आपल्या गावातले जे आपले आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी रिक्वेस्ट करा आणि त्यांना पण त्यांना पण मदत होईल तुमची आणि एका प्रकारची सहकार शेती होईल हो, आहे की नाही?
बरोबर. हा, होय.
हां, त्यांना पण द्या, तुम्ही पण घ्या आणि घरचा तांदूळ खा.
आता होणार तसं.
नाही व्हायलाच पाहिजे, कारण गंमत अशी आहे तांदळाची, एक गोटा लावल्यावर तीनशे जर गोटे तुम्हाला मिळतात, देव तुम्हाला एवढे देतो पण तुम्हाला नको असं झालं आहे ना. ते घ्या ना, तुम्ही करा ना, केलात तर मिळणार आहे. आणि फुकटच्या ते जिममध्ये पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये महिन्याला देण्यापेक्षा शेतात येऊन काम करा, फ्रीमध्ये म्हणणार काम, जिम झाली तुमची आणि शिवाय पैसे मिळणार आहेत भरपूर. पैसे म्हणाल तर भरपूर म्हणाल तर तुम्हाला चांगलं अन्न मिळणार, स्वतःच्या घरचं सकस सकस आहार मिळणार. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल, इकडे आता आपण भाजीसाठी म्हणून परत अळी केलेली आहेत, हे बघा. तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.